संत तुकोबारायांनी स्वतःचाच खून स्वतः केला नाही फक्त, तर आपल्या 14 टाळकऱ्यांसह हजारो लोकांचा खून त्यांनी केला. लक्षात आलं का? हा माझा भाव आहे, ही माझी श्रद्धा आहे, हा माझा विश्वास आहे. तुम्हाला जो खून अपेक्षित आहे तो तुम्ही शेवटचा खून अपेक्षित आहे तुम्हाला, ध्यानात आलं का? पर जेव्हा स्वतःचा खून केला आणि हा स्वतःचा खून झाल्यानंतर म्हणजे जीवाचं शिवात रूपांतर झाल्यानंतर, खून झाल्यानंतर बाहेर काय पडतं? रक्त बाहेर पडतं. लक्षात आलं तुमच्या? आणि रक्त हा सप्त धातूपैकी एक धातू आहे. Remember this point. उगं काहीतरी अडाणीपणा, आपण किती अर्धवट आहोत हे कमीत कमी महाराज लोकांनी तर दाखवू नका ना, सिद्ध करू नका आपण किती अज्ञानी आहोत. मी कुणाला नावं ठेवत नाही, हे माझ्या मनातील भाव आहे आणि हे माझं मत आहे. ध्यानात आलं का तुमच्या? माझ्या मनातील तुकोबाराय आहे, माझ्या मनातील संत तुकाराम महाराज आहे, कारण माझा तेवढा भाव आहे. लक्षात आलं? जसा भाव तसा देव, नवे नवे भाव हाची देव. माझा जगद्गुरु तुकाराम महाराजांवर जो भाव आहे तो आपला असावाच अशी मी कधी अपेक्षाही करत नाही. फक्त आपण चुकतोय का बरोबर आहे हे ज्याचं त्यांनी आयडेंटिफाय करा, कारण हे होण्यासाठी बरं का स्वतःचं गुरु स्वतः व्हावं लागतं. जगाने गुरु होऊन चालत नाही. जेव्हा तुकोबाराय स्वतःचे गुरु स्वतः झाले, अभंग पाहून घ्या, अभंग पाहून घ्या म्हणजे लक्षात येईल तुमच्या.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गुरूंचं नाव सांगा. माझं जे मत असेल तेच तुमचं असावं असं माझं मत कधीच नसतं. माझा जसा भाव आहे त्या भावाप्रमाणे मला जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या बाबतीमध्ये जे मी अनुभवलंय ते शब्द पांडित्य नाही, अनुभवाचे बोलायचं, अनुभवाचेच बोलायचं. सर्व जे मी काही सांगतो यूट्यूबवरती हे सर्व अनुभवाचे बोलायचं, ते कोणाचं ऐकिवातलं वगैरे नाही. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गुरुचं नाव तुम्ही मस्त राघव चैतन्य केशव चैतन्य हे लिहिलं असेल तुम्ही, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या अभंगामध्ये ही लिहिलं असेल. प्रत्येकाची मतं हे बा, पिंडे पिंडे मतेर भिन्ना, पिंड बदलला की मत बदल, पण सर्व पिंडांचा बाप एक आहे हे का तुम्ही विसरलाय? सर्व पिंड घडवणारा बाप एक आहे हे जो विसरलाय त्याला ज्ञान कसं होणार आणि त्याला ब्रह्मज्ञानाची प्राप्ती कधी होणार? खून स्वतःचा झाल्यानंतर हे वाहणारं रक्त, हे वाहणारं ज्ञान गंगा स्नाने जाता, बर का, मी मुद्दाम उलट्या अभंग सांगतोय तुम्हाला शोधावे तुम्ही, मस्तकी तो ठेवला, लक्षात आलं का तुमच्या? आपणची होय, आपणची देव होय गुरु. मुद्दाम उलट सुलट इकडे तिकडे शब्द करून सांगतो. काय प्रमाण आहे ती पाहावी तुम्ही, ग्रंथ उघडावे. आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान आणि सुरुवातीच्या अवस्था तोपर्यंत तुकोबाराय हे देवाशी भांडतच होते. आलं का लक्षात? तोपर्यंत विनंतीच होती. कारण जेव्हा आपली पहिली पत्नी आणि डोळ्या देखत 5 मुले, दुष्काळ, आता हा दुष्काळ शोधा तुम्ही कोणता दुष्काळ, म्हणजे मरण पावली स्वतःच्या डोळ्या देखत. आलं का लक्षात? तुकाराम महाराजांनी दुसरं लग्न केलं. आता तुम्ही म्हणाल वैराग्य मूर्ती म्हणताय, आणि दुसरं लग्न केलं म्हणतात, वैराग्य कशाला म्हणायचं? ते वाचन करा म्हणजे कळेल तुम्हाला. विधीने विषय भोग करणारे महाराज होते, आलं का लक्षात? आणि जेव्हा विधीने विषय भोग होतो तेव्हा त्याच्यासारखं वैराग्य कोणतंही नाही. कळतं का मी काय म्हणतोय ते? मी म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराजांचे बोल आहे ते. मी त्यांचे अनुभव मला आलेले जे बोल आहेत ते सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. पटतील नाही पटतील तो तुमचा प्रश्न आहे. ऐकायचं न ऐकायचं, मी हलगी लावून कुणाला बोलवलेलं नाही की माझे व्हिडिओ पहा म्हणून. ज्यांना ज्यांना ज्ञानाची भूक आहे ते ते माझे व्हिडिओ पाहतातच. ज्ञान एका क्षेत्रामधील फक्त वारकरी संप्रदाय यामधील हेच फक्त ज्ञान असू शकत नाही. कळतं का मी काय म्हणतो? अनेक विद्वान आहेत, ध्यानात आलं का? माझ्यापेक्षा अनेक विद्वान लोक आहेत, त्यांची मतं वेगळी असतील, परंतु माझ्या मनात जे संत तुकोबाराय भावले, मला जे अनुभवत आले, तर पहा, पंच इंद्रिये, मग कर्म इंद्रिये, ज्ञान इंद्रिये असू शकते, यामध्ये ते दिली इंद्रिय हातपाय कान, बघा ते. मग यातल्या दृश्य इंद्रियांची अवस्था काय असते हे माहित आहे का तुम्हाला? आणि तुम्ही अदृश्य इंद्रियाचं भाकीत करताय. अगोदर दृश्य इंद्रिय कोणती आहेत ते जाणून घ्या प्रथम. बरं, दृश्य इंद्रियाचे ज्ञान सुद्धा प्रत्येक व्यक्तीसाठी सारखे असू शकत नाही. कारण मी अगोदरच बोलून गेलो की पिंडे पिंडे मतेर भिन्न, मात्र सर्व पिंडांचा बाप एकच आहे. अनुभव ज्याचा त्याचा भाव, त्या त्याप्रमाणे देव, त्या त्याप्रमाणे संत हे त्याला भावले जातात. आता दृश्य इंद्रियाच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं, मी समजा एखाद्या वेळेला एखादा आवाज 10 हर्टचा असेल, फ्रिक्वेन्सी असलेला असेल. आता माझं वय 65 वर्ष बरं का. काय लोकांना प्रश्न पडतील, सर तुमचं वय 65 वर्ष आहे, मग तुमच्या मिशा काळ्या कशा काय, तुमचे केस काळे कसे काय, काय तुमचे दात पिवळे कसे काय, तुमचे आणखीन दात पडले कसे नाही.
तर हे जी उत्तरं आहेत ती पुढच्या व्हिडिओमध्ये देतो, आलं का लक्षात? परंतु हे समजून घ्या, जर 5-6 हर्टच्या फ्रिक्वेन्सीचा साऊंड मी ऐकू शकत असेल या वयामध्ये, तर तो एखाद्या 90 वर्षाच्या व्यक्तीला ऐकू जाईलच किंवा त्याला ऐकायला गेलाच असेल. दृश्य इंद्रियाच्या बाबतीत सांगतोय बरं का, अदृश्य आहेत त्याचा आणखीन फार इतिहास मोठा आहे, तर ती सांगून मला व्हिडिओ मोठा करायचा नाही. त्याला ना ऐकू गेला म्हणून 6 हर्टचा साऊंड नाही असं म्हणू नका ना, ध्यानात आलं. दृश्य इंद्रियाने जर असा प्रत्येकाला वेगवेगळा अनुभव येत असेल, तर जी दृश्य आहेत म्हणजे हे लौकिक आहे, दिसतात, व्हिजिबल आहे ते, तर इनव्हिजिबल जी इंद्रिय आहेत त्याची तर्क क्षमता ही सर्वांची सारखी असू शकेल अशी अपेक्षा कशी करता? मी म्हणतोय म्हणून नव्हे, तर माझ्या मनातील जगद्गुरु तुकाराम महाराज ते स्वतःच फक्त खून नाही केला त्यांनी त्यांचा, तर ते 14 टाळकऱ्यासह हजारो लोकांचा त्यांनी खून केला. आणि त्यांनी खून केल्यामुळं स्वतःचाही आणि सर्वांचाही पडलेलं जे रक्त आहे ते रक्त 7 धातूपैकी एक धातू आहे रक्त धातू. ते गोठलं नाही हो जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या बाबतीत, आलं का लक्षात? माऊलींच्या बाबतीत ते गोठलं नाही. अगोदर गोठून आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, एकानी एकाला गोठवलं जात होतं हे रक्त. ज्ञान, ब्रह्मज्ञान, लक्षात ठेवा मी काय म्हणतोय ते. मग आता हे बाहेर पडलेलं रक्त, आता महाराष्ट्रामध्ये किती कीर्तनकार आहेत, हे गोठलं असतं, पसरलं नसतं, तर त्यावेळेची स्थिती जी होती ती राहिली असती का सांगा बरं? एवढे कीर्तनकार तयार झाले असते का गोठलं असतं तर? माझा प्रश्न आहे, आता मला उलट खेळायची सवय आहे आणि मी बुद्धीची छीट जिरवल्याशिवाय सोडत नाही.
याचा अर्थ मी फार ज्ञानी असा नाही होत, मला अहंकार आहे असा अजिबात नाही. परंतु ज्यांना योग्य खरोखरच ज्ञान घ्यायचं आहे त्यांनी स्वतःचं गुरु स्वतः व्हा. आणि राहिला प्रश्न, याच्या पुढे खूप भाग आहे, खूप काही मला सांगायचं आहे, खूप काही मला सांगायचं आहे, 27 तारखेपर्यंत सांगायचं आहे. माझ्या मनातील संत तुकाराम महाराज काय आहेत, तुमच्या मनातील काय आहेत? मग सर्वांचा बाप एक असून हे भिन्नत्व का आहे याचा ज्यांनी त्यांनी विचार केलेला बरं. लक्षात आलं? आता हे केस काळे का आहेत, माझे दात का नाहीत पडले, लक्षात आलं का तुमच्या? मिशाच कशा काय काळे आहेत, ह्याची कारणं काय? तर हे होण्यासाठी काय करावं लागतं ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि काय ते कंटिन्यू राहणार आहे पुढे, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत हे कंटिन्यू राहणार आहे. आम्हा भय नाही चिंता धाक, त्या जगद्गुरु तुकाराम महाराजांची अवलाद आहे. मरणाला घाबरलो असतो तर एवढं बोललोच नसतो. आणि मला कुठे जाऊन स्पष्टीकरण द्यायची बी आवश्यकता नाही, हा माझा स्वानुभव आहे. आलं का लक्षात? कारण स्वतःच गुरु स्वतः जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पुस्तकातलं मस्तकात घेऊन गात्यातलं मात्यात नाही येणार हो. कळलं का? स्वानुभव घ्या. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.